गाईज, आता आम्ही निघालोय रायगडच्या दिशेने. तर बघा, एक बाईक पुढे गेलेली आहे. तर आणि आम्ही दोघं जण आहोत. तर चला मित्रांनो, दाखवू पुढे. मित्रांनो, धुका बघा तुम्ही, सगळीकडे धुका. राईड करायला एवढी मजा येत आहे. तर गाईज बघा, मरणाचा धुका आहे, जाम म्हणजे जामच धुका आहे. तर काय हे बघू शकता बघा, नुसता धुका, समोरची गाडी पण नाही दिसत आहे, एवढा धुका. हे धुका फक्त तुम्हाला रायगडलाच जाताना भेटल. वा, काहीच नाही दिसत मित्रांनो, रोड पण नाही दिसत. तर तसंच आम्हाला जायला लागतं मित्रांनो. तर चला पुढे भेटू आपण. काहीच बघा, भरपूरच धुका आहे अजून. तर मित्रांनो आता
तर मित्रांनो, धुका बघा तुम्हीच.
बघा आम्ही ड्रोन उडवतो. बघा मित्रांनो, आणि चालू झालेला आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता आमचा ड्रोनची व्ह्यू. तर बघू, तुम्हाला दाखवणार आहे याच्या पुढचा. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत रायगडच्या पायथ्याशी. तर आता पुढं बघू, तुम्हाला दाखवणार आहे सगळा. तर बघा मित्रांनो, आणि मित्र पण आहेत, ते त्यांच्या ह्याच्यात कामात बिझी आहेत, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. तर परत दाखवणार आहे सगळंच. तर चला मित्रांनो, आता चालायला सुरुवात करणार आहोत आम्ही. बघा मित्रांनो व्ह्यू,
आणि आज आपला पहिला ड्रोन शूट आहे.
हा नाईस एकदम.
आज आपण म्हणजे रायगडाचा ड्रोन शूट करू आणि आपल्या चॅनलवरती
आजी आता जाम दमलोय, हे बघा दमलोय जाम भरपूर, पण तरी पण आम्ही चालणार आहोत.
कोणा आयरे गैरेचं काम नाही मित्रा.
चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आपण पुढं. तर गाईज बघा मित्रांनो, अजून पण चढता. तर बघू पुढं अजून काय ते बघूया.
मित्रांनो बघा या प्राण्याला ओळखता हो काय? मित्रांनो आता आम्ही थोड्याच वेळात पोचणार आहोत. आणि इकडं पण बघा मित्रांनो जबरदस्त असा. तर मित्रांनो इथं यावाला पैसे नाही लागत. मग मित्रांनो बघा कसं आहे ना यांच्यावर गाढवांवर कसे बोजी हाणली जातात मित्रांनो. तर मित्रांनो परत आम्ही ड्रोन उडवणार आहोत. काहीच बघा, जाऊ दे पुढं.
राहू दे, असं जाऊ दे, थांब.
मित्रांनो बघा दगडा खडी रेती सगळा घेऊन कसं जातात मित्रांनो. आणि आम्ही आता महादरवाजाच्या इथं पोचलेलो आहोत, बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, पहिलीच दिसणारी रायगडला येताना तोफ म्हणजे महादरवाजाच्या वरती असणारी तोफा दोन आहेत, बघू शकता मित्रांनो.
महादरवाजाच्या वरती असणारी, महादरवाजाच्या वरती असणारी तोफा.
मित्रांनो बघा काय व्ह्यू वाटतंय, एक नंबर.
आता वरनं गेलो समजून तुला.
ही बारीक बारीक दिसतात ती माणसं आहेत हो, आता किडं मकोडं समस्या. बघा मित्रांनो वा. आणि आमचे चेहरे पण बघा, हा बघा ह्यो सेलिब्रिटी आहे, आता स्टार्ट केलेले आहे त्याने त्याचा यूट्यूब आपला साईन, त्याला सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनल आपला साजन.
आणि हा त्याचा मित्र आणि तो ह्यो माझा मित्र. बघा मित्रांनो, तर अजून भरपूर दाखवायचं आहेत, तर चला मित्रांनो. मित्रांनो बघा हनुमानाचं मंदिर.
तुम्हाला तिकडे चला, पाणी टाक्या दाखवतो या. पहिले पुढे या ना, बस तिथे टाक्या बघूया पहिले.
मित्रांनो बघा हनुमानाचं टाका.
हनुमान टाका.
गाईज, आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. बघा कुठं तल्याच्या इथंच. तर बघा, हे बघा कसं नाश्त्याला आम्ही पेरू खाताव. तर मित्रांनो बघा, पहिलाच लागलेला तला जबरदस्त असा.
चल याच्या पुढे चल. इथं माहिती लिहिलेली सगळी, ती पण माहिती दाखवते. मला असं वाटतं हत्ती तलाव आहे तो.
थांबा, तुम्हाला मी माहिती दाखवतो.
ए बाजू.
आणि आला आला गोलका बघा मित्रांनो, देऊळ लागलेला आहे देवीचा मित्रांनो. तर मित्रांनो बघा,
हा होती तुम्हाला तिकडे जगदीश्वराचं मंदिर त्याच्या पुढे वाटती.
एक नंबर असा. आणि आपल्या महाराजांची मूर्त बघा मित्रांनो. आणि आता फायनली आम्ही पोचलेलो आहोत रायगडावर.
हा पुजारी नित्यनेम रायगडावरती 5 ठिकाणी रोज नवीन हार अर्पण केले जातात. रोज पूजा, रोज पूजा. हो, चांगली. तर बघा, या ठिकाणी राजांचा राज्याभिषेक झाला. साहजिकच शाळा, महाविद्यालय किंवा आपल्या घरी आपण राज्याभिषेकाचं छायाचित्र पाहतो.
गाईज, आता आपण चाललेलो आहोत राणी महलमध्ये. तर बघू तिथे तुम्हाला दाखवणार आहे. आता सर्व झालेलं आहे दर्शन. तर आता एक नंबर असा. आणि इकडे पण बघा मित्रांनो.
पहिले
तर मित्रांनो, तुम्ही येताय, पाणी बॉटल घेऊन येताय, चांगली गोष्ट आहे, पण ती कचरा तुम्ही अशी इकडे तिकडे गाड्यांवर टाकू नका, एवढीच विनंती आहे.
आपला कचरा
आपला कचरा आपली जिम्मेदारी, म्हणून तुमची कचरा तुमच्या बॅगेत ठेवा. तर मित्रांनो एवढंच सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, बघू आपण पुढे. तर मित्रांनो बघा, इकडं सर्व महाराजांचा राजवाडा.
आणि महाराजांचा राजवाडा, बालेकिल्ला. बालेकिल्ला म्हणजे महाराज जिथं महाराज राहतात त्याला बोलतात बालेकिल्ला.
तर बघा मित्रांनो, असा आपल्याला गाईड करणार आहेत. असा एक नंबर.
आणि मेन खलबत्ता तुम्हाला दाखवतो त्याला इथं म्हणजे
बघा मित्रांनो,
आता इथनं कुठलं तरी काहीतरी असेल.
इथं किती आवाज झाले तरी वरती काही आवाज जात नाही.
खूप
हे दिवे लावण्यासाठी,
अहो ते ना बोलतोय, कटिंग वगैरे बघ ना त्याला.
मशाल वगैरे लावण्यासाठी.
हे चल म्हणतो बाकी चल.
बघ किती झाले बारके खोले रूम आहे.
बघा मित्रांनो,
झोपलो तरी तर काय गरम व्हायचा
खलबतखाना.
खलबतखाना.
का पत्ता नाही.
इथं तर महाराजांचा हा जिथे प्राण सोडला महाराजांनी तो हा महाराजांचा राजवाडा म्हणजेच बालेकिल्ला. आणि हा बालेकिल्ल्याचा येण्या जाण्याचा मार्ग पालखी दरवाजा बोलतात त्याला.
मार्ग.
अरे तो तर असं असं पाय ठेवलं तर बरोबर पोहोचल.
तर बघा मित्रांनो,
इकडे पुढे पुढे दाखव.
तर मित्रांनो बघा, इथं आपल्या महाराजांनी प्राण सोडलेला आहे. तर अजून दाखवणार आहेत, भरपूर काय दाखवायसारखं आहे, ते बघा तुम्ही.
तर नमस्कार मंडळी, तर हा रायगडवरचा हा धान्य पेटारा आणि जे महाराजांसोबत जे मंत्री वगैरे जे असायचे ते मंत्र्यांचे रूम वगैरे, जे मंत्री वगैरे असायचे ते इतर इतर राहायचे ते. आणि हा आहे धान्य पेटारा. आणि पुढे जे दिसते ते तुम्हाला राणी महल आहे. आणि हा राजवाडा, महाराज जिथं प्राण सोडला तो ही जागा बालेकिल्ला.
मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत हिरकणी गडाला. आणि हे तुम्ही पहिला
नंदी
कोरी दगडावर कसा कोरीव काम केलेलं आहे बघा मित्रांनो.
गरम लागायला लागला.
आणि पिंड बघू शकता. आणि आता आपल्याला जायचं आहे इकडं हिरकणी कडा ना, आपण आता तिकडे चाललेलो आहोत. तर चला तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो बघा, आपण आता आलेलो आहोत हिरकणी गडावर आणि तिथून
कडा कडा
हिरकणी कड्यावर आणि तिथून हिरकणी कशी उतरली असेल ते बघा मित्रांनो. असं बघूनच अंगावर काटं येतात. बघा मित्रांनो, इकडे पण बघा,
इकडनं पुन्हा उतरले तुझे पण इकडून यो घेत नाही, यो भाग घे.
इकडे बंद केलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, इकडे बंद आहे म्हणून इकडून काहीतरी उतरले असेल.
ती तिकडनंच उतरले, तिकडचंच असेल रे ती तिकडनं. पण इथूनच बघा तुम्ही कसा
तिथूनच बघा मित्रांनो.
दिवस आपण काटा येतो इथून.
स्पॉट बसला आहे ते. हे बघ रोपवे.
ती बघ रोपे रोपे रोपे.
आणि बघा आता दिवारा आलेली आहे.
आणि तोच तो फुटल्याचा डोंगर, तिथून आपल्या रायगडावर, महाराजांच्या रायगडावर तोफांचा मारा झालेला.
कुठे ते झालेलं
तो फुटल्याचा डोंगर तिथून.
ते बघा मित्रांनो. आलेलो आहेत पुढं हिरकणी कड्याला बघायला नक्की कसा होता ते. तर आता पुढे आहे ते, हे बघा मित्रांनो. रा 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 रा, हे बघा मित्रांनो तुम्हीच.
बघा मित्रांनो,
तर या आपण राणी महल आतमध्ये बघूया आता.
चला
आता आपण आहे राणी महलच्या आतमध्ये.
हा इकडे या,
म्हणजे
कॅमेरा लावलेत रे.
सगळीकडे कॅमेरेच असतात.
राणी महल, सॉरी राणी महल. आणि हे आपलं जेवण वगैरे बनवायचं
बघा मित्रांनो,
रूम वगैरे, बाथरूम, हे शौचालय.
शौचालयकडे बघा दीपक स्तंभ
पाडलं गेलं. हां, एक असा साप होतो.
आणि इकडे हे बघा, आणि इकडे मस्त अशी कुंड सारखा एक नंबर तलाव आहे.
पाणी कुठे पितात रे? बसू थोडंसं 5 मिनिटं.
मित्रांनो, आता परत एकदा आम्ही ड्रोन उडवणार आहोत. तर हा व्ह्यू सगळा घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आणि चालू झालेला आहे ड्रोन. तर दाखवू तुम्हाला याच्या पुढची शूटिंग.
तर बघा मित्रांनो, बाजारपेठ आहे.
अरे
मित्रांनो, पब्लिक बघा. तर आपण आता पहिला जगदीश्वराच्या मंदिराची दर्शन घेऊ आपण. तर चला मित्रांनो,
आता कुठे गेला?
आता महाराजांची समाधी कडे आपण चाललेलो आहोत. महाराजांची समाधी बघू शकता मित्रांनो. तर गाईज, आता आपण टकमक टोकाच्या इकडे आलेलो आहोत. तर तिथून तुम्हाला दाखवतो मी व्ह्यू आणि एक नंबर असा वाटतंय मला इथूनच खूप बघण्यासारखं आहे. तर बघा मित्रांनो, इकडे आहे टकमक टोक.
हे वाट बघून ठेवूया.
काय भारी व्ह्यू आहे बघा ना मित्रांनो. टकमक टोकाला यायला पण असं म्हणजे भीतीच वाटते. इकडचं पण बघा मित्रांनो, खाली एक नंबर व्ह्यू भावांनो, जबरदस्त.
छत्री घेऊन आलो असतो.
भरपूर पब्लिक आहे. आणि मित्रांनो, तर बघा मित्रांनो, पुढं तरी पण थोडासा दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघू पुढेच. दगड कोसळलेला. बघा मित्रांनो, हा लास्ट एंड आहे टकमक टोकाचा.
बघा टकमक टोक. आणि आम्ही शॉर्टकटने चाललेलो आहोत इथून, असं तिकडून काय गेलेलो नाही आहोत, इकडून शॉर्टकटच आलेलो आहोत. आणि आता चाललो आहे घरी डायरेक्ट. बघू थोडासा दाखवू अजून काय आहे ते. चला मित्रांनो बघू, भेटू पुढं.
इथं बसलो खरं. हे आली सगळी आली, हे सगळी आली,
सगळे आले छायला.
हे बॅग बॅग
काय ना संपला.
ते
मित्रांनो बघा टकमक टोक आणि इथून आपण आलेलो आहोत.
750 रुपये म्हणजे 1500 रुपये 1400 रुपये पकडून टाक, थोडे कमी आलं.
आता आपण नाणे दरवाजाच्या इथं आलेलो आहोत खाली. हा खाली एकदम पायथ्याशीच. पण आम्ही जाताना नवीन रोडने गेलेलो आणि हा आपला जुना रोड आहे. तर मित्रांनो बघा जरा.
ठेवा.
तर मित्रांनो बघा इकडे
हे बघ ते कसे ते आपलं वरती बघ असं.
हा
कसं वाटतं व्ह्यू.
आता
मित्रांनो बघा हे. आणि हा आहे तो घाणा. आपण चाललेलो आहोत वाघगील. तर बघा मित्रांनो, बघा
जगात फक्त एक गुहा असलेला हा म्हणजे आपल्या जगात फक्त दोनच आहेत, एक रायगड आणि दुसरं म्हणजे युरोपमध्ये.
ही बघा वाघगील मित्रांनो.
म्हणजे इथून पाचाड महाजिजाऊ साहेबांच्या राजवाड्याकडे पण लक्ष देता येईल अशी जागा आहे, त्यासाठी बनवलेली मानव.
मित्रांनो आता आलेलो आहोत जिजाऊ महासाहेबांचा राजवाडा. तर बघा खूपच असा इंटरेस्टिंग आहे.
चला फोटो काढतो तुझा, काढू काय
बघा मित्रांनो सुंदर असा राजवाडा. तर एवढाच दाखवतो मी. चला मित्रांनो बघू पुढे जरा काय आहे काय. मित्रांनो आता जिजामाता समाधीकडे आपण चाललेलो आहोत. तर बघा मित्रांनो जिजामाताचं मंदिर, तलाव तर बघा पहिले.
ठीक आहे, बघतो मंडेला जे काय ते मी करूनच टाकतो. ते परत ते उगाच डोक्याला आपला हे स्ट्रेस नको राहायला दरवेळेला.
तुझा फोटो काढतो तो. इथे ठेव.